महावितरण कंपनीला मान्सूनपूर्व देखभाल आणि दुरुस्तीचे काम करण्यासाठी तेहतीस केव्ही मुळा डॅम विद्युत वाहिनीवर पंचवीस मे रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शटडाऊन घेण्यात येणार आहे. तसेच सदर शटडाऊन वेळेत अहमदनगर महानगरपालिकेच्या शहर पाणीपुरवठा योजनेवरील महत्त्वाच्या दुरुस्तीची कामे करण्यात येणार आहेत. दरम्यानच्या काळात मुळानगर, विळद येथून होणारा पाण्याचा उपसा बंद राहणार असल्याने शहर पाणी वितरणासाठी या टाक्या भरता येणार नाहीत. त्यामुळे पंचवीस मे रोजी बोलेगाव, नागापूर, सावेडी उपनगरातील Gulmohar road, pipeline road, Laxminagar, Suryanagar, Nirmalnagar, Mukundnagar तसेच सारसनगर, बुरुडगाव रोड, केडगाव, नगर कल्याण रोडवरील शिवाजीनगर परिसर इत्यादी भागात सकाळी अकरा नंतरच्या पाणी वाटपाच्या भागास पाणी पुरवठा होऊ शकणार नाही. सदरचा पाणी पुरवठा हा सव्वीस मे रोजी करण्यात येईल. तसेच सव्वीस मे रोजी रोटेशननुसार पाणी वाटपाच्या शहराच्या मध्यवर्ती भागास म्हणजेच मंगलगेट, रामचंद्र खुंट, झेंडी गेट, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, डाळमंडई, काळू बागवान गल्ली, धरती चौक, बंगाल चौकी, माळीवाडा, कोठी या भागात आणि गुलमोहर रोड, प्रोफेसर कॉलनी परिसर, सिव्हिल हडको, प्रेमदान हडको, टी व्ही सेंटर परिसर, म्युनिसिपल हडको, स्टेशन रोड, आगरकर मळा, विनायक नगर इत्यादी भागात महानगरपालिकेमार्फत पाणीपुरवठा करण्यात येणार नाही. या भागातील पाणीपुरवठा हा सत्तावीस मे रोजी करण्यात येईल. सत्तावीस मे रोजी पाणीपुरवठा होणाऱ्या शहराच्या मध्यवर्ती भागास म्हणजेच सिद्धार्थनगर, लालटाकी, तोफखाना, दिल्ली गेट, नालेगाव, चितळे रोड, आनंदी बाजार, कापड बाजार, खिस्स गल्ली, पंचपीर चावडी, जुने मनपा कार्यालय परिसर, माळीवाडा, बालिकाश्रम रोड परिसर आणि सावेडी इत्यादी भागात पाणीपुरवठा होणार नसून तो अठ्ठावीस मे रोजी करण्यात येईल. शहरातील पाणीपुरवठा एक दिवस बंद करून उपनगरात ज्या भागात जास्त दिवसाचे रोटेशन आले आहे अशा भागात पाणीपुरवठा करण्याचा महापालिकेचा मानस आहे. तरी नागरिकांनी याची नोंद घेऊन असलेला पाण्याचा वापर काटकसरीने करून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.